महाराष्ट्र राज्यामध्ये आज एक गोंधळसा उभा राहिलेला आहे. कुठं बघा ते मराठा आरक्षण आहे, कुठं बघा ते ओबीसी आरक्षण आहे, परंतु कुठेही मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या विषयी कुठलाही मुस्लिम समाजाचा नेता बोलत नाही. कारण असं आहे की आजपर्यंत मुस्लिम समाजाने कुठलाही नेतृत्व पदगिरलं नाही आहे, म्हणून ही आमच्या लोकांची अशी दुर्दशा झालेली आहे. मुस्लिम समाजाला आरक्षण देणं अतिशय गरजेचं आहे. ह्यासाठी मुस्लिम समाजाच्या नेत्या मंडळीशी माझी विनंती आहे की आपण आदरणीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब तसेच दोन्ही मुख्यमंत्र्यांजवळ बोलून मुस्लिम समाजाला आरक्षण कसा मिळेल ह्यावर विचार करणं अतिशय गरजेचं आहे. आपण सर्व मुस्लिम समाजाने समाजाने एकत्र येऊन याविषयी चर्चा करणं गरजेचे आहे आणि गरज पडली तर उपोषण जर करायची गरज पडली तर उपोषण करायला सुद्धा आमच्यासारखे एक सामान्य माणूस ह्या उपोषणासाठी तयार आहे. परंतु सर्वात प्रथम मुस्लिम समाजाच्या नेत्या मंडळींनी यावर विचार करून मुस्लिम समाजाचा आरक्षण कसा भेटेल, यापूर्वी राज्य सरकारने पाच पर्सेंट मुस्लिम समाजाचं आरक्षण दिलेला होता, परंतु भारतीय जनता पार्टीची सरकार आल्यानंतर हे आरक्षण रद्द केला गेला. आज चंद्रबाबू नायडू साहेब असो, बिहारचे आपले नितीश कुमार साहेब असो, यांनी मुस्लिम समाजाला तिथं आरक्षण दिलेलं आहे, म्हणून आज मुस्लिम समाज त्याच्या संगती आहे. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये मुस्लिम समाजाला कुठल्याही प्रकारचं आरक्षण नसल्यामुळं आज मुस्लिम समाज हा बी जे पी आणि एन डी एपासून दूर झालेला आहे. आज जर मुस्लिम समाजाला आरक्षण दिले तर मुस्लिम समाज काहीतरी विचार करेल, परंतु आरक्षण नसल्यामुळं, सर्व आरक्षण काढल्यामुळं आज मुस्लिम समाज टोटल एन डी एच्या विरोधात आहे. तो विषय राहिला राजकीय विषय, परंतु आज मुस्लिम समाजाच्या मुस्लिम समाजामध्ये मोठे मोठे नेते मंडळी आहे, मोठे मोठे नेते मंडळींनी यावर विचार करावा की मुस्लिम समाजाला आरक्षण कशा प्रकारे भेटेल आणि मुस्लिम समाजाला आरक्षण भेटण्याकरिता जर आमची काही कुठल्याही कुठलीही गरज आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची लागेल तर आम्ही यासाठी तयार आहोत. आज ह्या कोकणामध्ये पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका लागलेल्या आहेत. इथं तीन उमेदवार आपल्या ह्या पदवीधर मतदारसंघासाठी तीन उमेदवार आहेत. एक निरंजन डावखरे, दुसरे ते निमकर आणि तिसरे रमेश कीर. आमचा तर विचार असाच आहे, खासकर आमच्या पट्ट्याचा विचार असा आहे की आपण रमेश कीर यांना समर्थन देण्याच्या विचारात आहोत. अजून काय कुठल्याही प्रकारचे फायनल स्थितीत पोचलेले नाव नाही आहोत, परंतु रमेश कीर यांना आम्ही समर्थन देण्याचा विचार करत आहोत. त्यावर समाजाने विचार करावा. जे मतदार आहेत, जे मतदार पदवीधर मतदारसंघाचे मुस्लिम समाजाचे मतदार आहेत, यांनी यावर एक दोन दिवसात विचार करून निर्णय घ्यावा ही विनंती.